तुम्हाला ज्ञान शिकायचं आम्हाला, आमचं काय आम्ही गुत्त घेतलं काय? तुमचं ज्ञान सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे. तुमचा ग्रंथ का लिहा ना तुम्ही, मला काय करायचं त्याचं? मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर कोणाला सोडित नाही मी, माझ्या परिवाराला सोडित नाही, तर तुम्ही कोण लागून गेलात? नाही राहिले कार्यक्रमात लावते ना मराठी आता.
नमस्कार मित्रांनो, मराठी आवाजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
नमस्कार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शेलक्या शब्दात फटकारत चांगलंच झापलं आहे. नेमकं यावेळी मनोज जरांगे पाटील काय बोललेत पाहूया.
तुम्हाला ज्ञान शिकायचं आम्हाला, आमचं काय आम्ही गुत्त घेतलं काय? तुमचं ज्ञान सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे. तुमचा ग्रंथ का लिहा ना तुम्ही, मला काय करायचं त्याचं? मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका, तुमचं आणि आमचं काय वैर आहे का? मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर कोणाला सोडित नाही मी, माझ्या परिवाराला सोडित नाही, तर तुम्ही कोण लागून गेलात? तुम्हाला ज्ञान सांगायला आम्ही कोण? तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे, आम्हाला काय करायचं? तुमच्याकडे भरपूर आहे का थोडे? तुमचं आम्हाला गरज नाही ज्ञानाची, आमचं घेऊ नका, आमच्यामध्ये बोलू नका. आम्ही बोललो तुम्हाला 5 महिने, तुम्ही कोण आहेत कोण आहेत, तुम्ही एखाद्या मठात गेलात का आश्रमात गेलात का कुठं राहता, आम्ही विचारलं तुम्हाला तुम्ही कुठे, आम्हाला काय करायचं तुमचं? काहीच नाही ना. त्याच्यामुळे तुम्ही आमच्यात बोलू नका ना, आमच्यात बोलल्यावर ज्ञान नाही. मग आता तुम्ही शांत राहिले तर बरं, नसतं मग दुसरा विषय हाताळायला लागेल मला. नाविलाज आहे माझा, माझ्या जातीसाठी मी माझ्या पोराचं वाटलं नसतं होऊन. तुम्ही बोलू नका आमच्यामध्ये, आम्ही तुमच्यामध्ये कधी बोललो का? तुम्ही इकडं कम गेले तिकडं कम गेले, तुम्ही असं कम करता, तुम्हाला मराठ्यांनी निवडून दिलं, मग मराठ्यांनी अमक्यासाठी निवडून दिलं, तुम्ही तमक्याकडे गेले, आम्ही काढलं का? आम्हाला देणं घेणंच नाही, त्या विषयाचं आम्हाला गरजच नाही पडायची. पण आमच्या विषयात तुम्ही कशामुळे डोकावता? तुम्ही आमच्या याच्यात डोकले की आमच्या पोराचा आयुष्याचा प्रश्न इथं. इथं गोरगरीब मराठी एक झाले. तुमच्या पुऱ्यातले पूर्वी डोक्यात खटके जास्त आहेत मराठी, पूर्वीचे असे होते, हात फिरवला तरी आमचे तुमचे, आता मराठी बदलले, पूर्वीचे मराठी नाही राहिले. कार्यक्रमात लावते ना मराठी आता, कारण नाविलाज आहे. आमच्या पोरांसाठी तुम्ही काही बोलायला लागल्यावर आम्ही कसं काय ऐकून घेऊ? तुम्ही काही बोलणार, आमचं वाटोळं व्हायसारखं. मग आमच्या पोराचं वाटोळं होऊन तुम्ही मोठे आहेत म्हणून काय आम्ही तुम्हाला मग सोडून द्यायचं काय? मोठे असू नाहीत लहान असो, मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका, आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे लेकराचा. तुम्ही काय बोलता तुम्हाला सुट्टी नाही, तुम्ही आरक्षणाच्या बद्दल बोलायचं नाही, मग ते कोणी असो, आमची लढाई आम्ही लढतो, आम्ही आमचं बघू.
मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.